चळवळ ही रक्तात असावी लागते. चळवळीत काम करणे येड्या गबाळ्याचे काम नाही. चळवळीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काम करणारे अनेक जण आहेत. मात्र केवळ शेतकरी हा केंद्रबिंदू मानून त्यांच्यासाठी अनेक वर्षे खपवणाऱ्या संदीप आबा गिड्डे पाटील खऱ्या अर्थाने शेतकरी नेता म्हणून संबोधले जात आहेत. आबांचा आज वाढदिवस, त्यानिमित्ताने संदीप आबांचा जन्म कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगोळे येथील एका सालगडी कुटुंबात झाला. घरी अठरा विश्व दारिद्र्य, दुसऱ्याच्या बांधावर कामाला गेल्याशिवाय रोजीरोटी चालत नव्हती. आबांच्या आई वडिलांना चाकरी करण्याशिवाय पर्याय नव्हता. सालगडी म्हणून काम करून त्यांनी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह केला. शालेय शिक्षण घेत असतानाच आबांना शेतकऱ्यांचे होणारे हाल लक्षात आले. शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले पाहिजे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तो जगलाच पाहिजे. बळीराजासाठी काहीतरी करायला हवं ही भावना आबांच्या मनात होती. शिक्षण पूर्ण करत असतानाच आबांच्या रक्तात चळवळ भिनत होती. चळवळीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले पाहिजे या भावनेतून शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आबांनी काम सुरू केले. शेतकऱ्यांसाठी काम करीत असताना राजकारण्यांची सकारात्मक मानसिकता असायला हवी हे आबांना कळून चुकले होते. दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे यांची शेतकऱ्यांविषयीची तळमळ लक्षात घेऊन आबांनी शिवसेनेत प्रवेश केला. दोन हजार एकोणीस पासून खऱ्या अर्थाने त्यांच्या चळवळीबरोबरच राजकीय प्रवासही सुरू झाला. दोन हजार एकोणीस नंतर त्यांनी अनेक सामाजिक व राजकीय पदांवर काम केले. त्या काळात मराठा क्रांती मोर्चाचे वादळ राज्यभर घोंगावत होते. मराठा समाजाला हक्काचे आरक्षण मिळाले पाहिजे या भावनेतून त्यांनी मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक म्हणून काम पाहिले. याशिवाय किसान क्रांती जन आंदोलनाचे प्रवर्तक, राष्ट्रीय किसान महासंघाचे कोर कमिटी सदस्य, संयुक्त किसान मोर्चाचे केंद्रीय सदस्य, दहीहंडीच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रात सर्वप्रथम आठ थर लावणाऱ्या शिवनेरी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे मार्गदर्शक, कवठेमहांकाळ येथील सर्वोत्तम फाउंडेशनचे संस्थापक, राजमाता बैलगाडी शर्यत संघ नांगोळेचे संस्थापक, मराठा सेवक समितीचे राज्य समन्वयक, शुअर शॉट बिझनेस ग्रुपचे संचालक अशा अनेक पदांवर ते कार्यरत आहेत. शुअर शॉट इव्हेंटच्या माध्यमातून राज्यभरात अनेक कृषी प्रदर्शन घेऊन शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी त्यांनी भरीव काम केले आहे. बळीराजाला नवीन तंत्रज्ञान समजलं पाहिजे. पारंपरिक शेतीतून शेतकऱ्यांनी बाहेर पडून आधुनिकतेची कास धरली पाहिजे असा आबांचा अट्टाहास असतो. त्यांनी राज्यभरात भरवलेल्या प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवनवीन तंत्रज्ञान, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय बाजारपेठांची माहिती मिळवून देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी स्थापन केलेल्या शुअर शॉट इव्हेंट कंपनीचा राज्यभर नावलौकिक आहे. शेतकऱ्यांसाठी काम करत असताना संदीप गिड्डे पाटील यांचा चळवळी व आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग राहिला आहे. केंद्र सरकारने शेतीबाबत जे अन्यायकारक विधेयके आणली होती त्याविरोधात दिल्लीच्या सीमेवर सुमारे वर्षभर आंदोलन झाले. या आंदोलनासमोर केंद्र सरकारला झुकावे लागले होते. या आंदोलनात आबांनी महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व केले होते. या जन आंदोलनाचे नेते राकेश टिकैत यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून त्यांनी लढा उभारला होता.
अखेर हे आंदोलन यशस्वी करण्याची कामगिरी त्यांनी केली होती. दोन हजार सतरा मध्ये पुणतांबा येथे देशातील पहिल्या शेतकरी संपाची ठिणगी पेटली. शेतकऱ्याच्या प्रश्नावर सुरू झालेले या संपातही आबांचा सक्रिय सहभाग होता. या संपाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर त्यांनी काम केले. शेतकऱ्यांना या संपाच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न झाला. याशिवाय दोन हजार सतरा मध्ये शेतकरी प्रश्नावर देता की जाता ही यात्रा निघाली होती. या यात्रेत ही आबांचा महत्त्वपूर्ण आणि सक्रिय सहभाग होता. या यात्रेतून त्यांनी शेतकऱ्यांचे विविध प्रश्न सरकारसमोर मांडले होते. आम्हाला आमच्या हक्काचं द्या असं सांगत देता की जाताचा नारा देत त्यांच्यासह सहकाऱ्यांनी ही यात्रा गाजवली होती. या यात्रेला मिळालेल्या प्रतिसादामुळे सरकार हडबडून गेलं होतं. याशिवाय दोन हजार अठराचा ऐतिहासिक देशव्यापी संप, दोन हजार अठरा मधील बावीस राज्यातील अन्नदाता अधिकार यात्रा, मध्य प्रदेशमधील किसान संवाद यात्रा, गाझीपूरमधील किसान आंदोलनात ही आबांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. सामाजिक कार्यातही आबांचा नेहमीच सहभाग राहिला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये सांगली जिल्ह्यातील अनेक गावांना महापुराचा वेढा घातला होता. त्यावेळी पलूस तालुक्यातील ब्रह्मनाळ येथे बोट उलटून अपघात झाला. त्यावेळी सर्वप्रथम त्या ठिकाणी पोहोचून एनडीआरएफच्या माध्यमातून त्यांनी आपत्तीग्रस्तांना मदत केली होती. याशिवाय कोल्हापूर विमानतळावरून आंतरदेशीय विमान सेवा सुरू करण्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला आहे. अनेक मंदिरांना लोक नारळ, तेल, दूध अर्पण करतात. मात्र एक वेगळं सामाजिक काम म्हणून आबांनी नेहमीच देवस्थानाला लोकोपयोगी वस्तू दिल्या आहेत. पुसेगाव येथे रुग्णवाहिका, ज्योतिबा मंदिराला सुरक्षा कॅमेरे, संगणक, डस्टबिन, एलईडी, विद्युत व्यवस्था, दक्षिण दरवाजाचा जीर्णोद्धार केला आहे. आम्ही तासगावकरच्या माध्यमातून कोरोना काळात कोविड सेंटर सुरू करून रुग्णसेवा केली. शिवसेनेच्या माध्यमातून रक्तदान शिबिर घेतले. कोविड काळात औषध फवारणी तसेच पूर काळात पंचगंगा नदीच्या काठी धूर फवारणी केली. आबांना बैलगाडी शर्यतीचा प्रचंड नाद. बैलगाडी शर्यतीवरील न्यायालयाची बंदी उठवण्यासाठीही त्यांनी प्रयत्न केले. ही बंदी उठवल्यानंतर आपल्या जन्मभूमीत नांगोळ येथे त्यांनी शासकीय परवानगी काढून नियमांप्रमाणे राज्यातील पहिली बैलगाडी शर्यत आयोजित केली. अतिशय देखणं आणि नेटकं नियोजन केल्याबद्दल या बैलगाडी शर्यतीचा धुरळा राज्यभर उडाला. शिवसेनेत असताना त्यांनी पक्षीय जबाबदाऱ्याही पार पाडल्या होत्या. उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्यासह वरिष्ठ नेत्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी सेनेच्या बळकटीकरणासाठी काम केले. पक्षाच्या अनेक कार्यक्रमांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असायचा. नुकतेच त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस म्हणून ते काम करीत आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असतील तर सत्तेत राहूनच ते सोडवता येतात. सत्तेचा विधायक वापर करून शेतकरीही जोपासता येते या भावनेतून ते आता शेतकऱ्यांसाठी काम करत आहेत. मध्यंतरी अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. प्रामुख्याने द्राक्ष बागायतदार शेतकरी उद्ध्वस्त झाला. त्यामुळे द्राक्ष बागायतदारांना दिलासा देण्यासाठी द्राक्ष बागेवर आच्छादन योजनेस सरकारने भरीव निधी उपलब्ध करून द्यावा अशी आग्रही मागणी त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. शेतकरी पुत्र असणाऱ्या आबांचा आज वाढदिवस आहे. तासगाव कवठेमहांकाळकर त्यांच्याकडे तिसरा पर्याय म्हणून पाहत आहेत. त्यांच्या रूपाने मतदारसंघाला विकासात्मक चेहरा मिळेल अशी आशा आहे. संदीप आबांना दीर्घायुष्य लाभो हीच तासगावच्या गणरायाच्या चरणी प्रार्थना.